Hi friends, welcome back to the greatest fashion. मैत्रिणींनो, साडी हा महिलांचा सर्वात आवडता पोशाख आहे. कोणताही कार्यक्रम असो, अनेक महिलांना साडी नेसायला फार आवडते आणि सध्या साडी नेसण्याचा ट्रेंड देखील आला आहे. कोणताही कार्यक्रम असेल तरी देखील अनेक तरुणी आपली पहिली पसंती साडीला देतात, कारण साडी ही सुंदर आणि क्लासी दिसते. मग त्या व्यक्तीचा रंग गोरा असो किंवा सावळा असो, ती स्त्री अधिक सुंदर, देखणी आणि रुबाबदार दिसते. मैत्रिणींनो, जर तुम्हाला उन्हाळ्यातील कार्यक्रमांसाठी कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक हवा असेल तर सध्या अशा ब्युटीफुल मंगलागिरी कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटीफुल प्लेन साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगाचा प्रिंटेड ब्लाऊज, जे कॉम्बिनेशन फारच एलिगंट लुक देते. उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही अशा लाईट वेट सॉफ्ट फॅब्रिकच्या आणि प्लेन साड्या नेसलात तरी क्लासिक आणि हायक्लास लुक क्रिएट करू शकता. सण समारंभ असेल किंवा कोणत्याही पार्टीज फंक्शन्समध्ये असेल तर अशा साड्या निवडू शकता. ह्या ब्युटीफुल साडीवरती अतिशय सुंदर असे कलर कॉम्बिनेशन्स पाहायला मिळते, जे की हायक्लास आणि रिच लुक देते. ह्या ब्युटीफुल साडीची प्राईस 1800 ते 2000पर्यंत आहे. कॉटनच्या साड्या ह्या कम्फर्टेबल, त्याचबरोबर सिम्पल, सोबर आणि स्टायलिश लुक देतात. या ब्युटीफुल साडीवरती मिनिमम ज्वेलरी घालून एक हायक्लास लुक क्रिएट करू शकता. तसेच या ब्युटीफुल साडीमध्ये अतिशय सुंदर कलर्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला अशा साड्या हव्या असतील तर कोणत्याही कापड मार्केटमध्ये अशा साड्या तुम्हाला नक्कीच मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही एखाद्या कार्यक्रमासाठी नवीन साडी घेणार असाल तर अशा साड्या निवडा, ज्यामध्ये तुम्ही खूप यंग, स्मार्ट आणि सुंदर दिसाल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.